सन्माननीय राज ठाकरे साहेब यांच्या विचारांना प्रेरित होऊन तसेच मनसे नेते ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष सन्माननीय श्री अविनाश जाधव साहेब व ठाणे शहर अध्यक्ष श्री रवींद्र मोरे साहेब, उपशहर अध्यक्ष मनोहर चव्हाण साहेब, विभाग अध्यक्ष संदीप साळुंके साहेब, सचिव पुंडलिक घाग साहेब, विभाग सचिव अंकिताताई सारंग व विनायक बिटला मनसे कोपरी प्रभाग अध्यक्ष यांच्या उपस्थितीत कोपरीमधील तरुणांनी मोठ्या संख्येने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये पक्षप्रवेश केला.
या बोलवला तो बोला की थोडा येतो, प्रॉब्लेम आहे बोलतो थोडा घरचा, त्यामुळे येतो.
आता छोट्या छोट्या गोष्टीसाठी साहेब नाराज होतो. तुम्ही काहीतरी आई वगैरे वगैरे बोलायला आम्ही.
आता कोणाकोणाच्या याद्यांवर बाकी आहेत?
अजून तरी
कुठल्या याद्या आहेत? कुठल्या याद्यांवर बाकी आहेत?
कुठल्या बाकी आहे?
शिंदे कॅम्प, शिंदे कॅम्प.
नमस्कार, चौफेर वार्तामध्ये अविनाश दादा तुम्हाला सहर्ष स्वागत आहे. आज आपण मुलांचे पक्ष प्रवेश केलेले आहेत, तर काय बोलण्याचा आहे का मुद्दा?
मला असं वाटतं की नवीन पिढी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये प्रवेश करते. तुम्ही जर ही सगळी मुलं पाहाल तर ते 18 ते 25 वयोगटातली ही सगळी मुलं आहेत आणि आम्ही नेहमी म्हणतो की महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही नवीन नेते तयार करण्याची एक फॅक्टरी आहे. सो आज या सर्वांचं आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये स्वागत करतोय. आमचे विनायक बिटला यांच्या नेतृत्वात या सगळ्यांनी प्रवेश केलेला आहे आणि भविष्याच्या काळात आमचे तिथले मनोहर चव्हाण असतील किंवा आमचे घाग असतील, त्याच्यानंतर आमच्या इथं सगळेच महाराष्ट्र सैनिक त्या भागात राहणारे, कोपरी भागात राहणारे यांच्या नेतृत्वात तिथे उत्तम काम होईल अशी अपेक्षा आहे.
धन्यवाद सर. मोरे साहेब नमस्कार, चौफेर वार्तामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपल्या इकडे पक्षप्रवेश झालेले आहेत मुलांच्या, तर तुम्हाला काय थोडे शब्द बोला.
कोपरीमध्ये नेहमी चांगले चांगले कार्यक्रम होत असतात आणि ते चांगले चांगले कार्यक्रम होत असतानाच हा तरुण वर्ग या मुलांकडे, आमच्या पदाधिकाऱ्यांकडे येऊन आकर्षित झाला. सन्मान्य राजसाहेब, त्यांनाही वाटले की राजसाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करावं. तुमचा विनायक बिटला असेल, मनोहर चव्हाण असतील, पुंडलिक घाग असतील, अंकिता सारंग असेल किंवा आमचे विभागाध्यक्ष संदीप साळुंके, हे प्रत्येकजण संपूर्ण विधानसभेत काम करतात आणि त्याला प्रेरित होऊन ही मुलं आली आहेत. फ्युचरमध्ये ही मुलं देखील चांगलं काम करून कोपरीमध्ये एक चांगला आम्हाला सुखद धक्का देतील अशा आम्हाला अपेक्षा आहे.
धन्यवाद सर.
ये बाळा ये.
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 ए विघ्नेश.
हाय. ये ये.
साहेब, राजू नायक बनायचं.
तुझं आहे. ये ये ये. अजून कोण आहे? हा, ये ना.
ये. ये रे.
सगळे उभे राहा.
या.